एकदम नंबर एक म्हणजे कमी किमतीमध्ये शेड तयार झाला आहे.
हा.
तर हे करण्याचे तुम्हाला कुठून समजलं की असा शेड आपण तयार करायला पाहिजे?
समजा पहिलं झोपडं होतं आपल्याजवळ. पहिलं हा बस अगोदर झोपडं होतं.
अगोदर झोपडं होतं का? बरं.
झोपडं होतं, त्याच्यात मावना गेल्या, वरच्यावर व्यवसाय वाढू लागला.
हां.
वाढू लागल्यावर पुन्हा आपल्या स्वतंत्र मनानंच केलं हे.
बरं.
हा,
की आपण याला कमी किमतीत कसं करताय?
कोणाचा विचार घेतला नाही ना काहीच केलं नाही.
बरं. तयार.
चांगली उत्पन्नच आहे म्हणालो की चांगली उत्पन्न आहे तेव्हाच करावं वाटले की. हा, चांगली उत्पन्न आहे म्हणूनच करावं वाटलं.
बरं.
एका म्हशीपासून धंदा जोडला म्हणालो की. हा, एका म्हशीच्या दोन केल्या, दोन्हीच्या चार केल्या, घरचं काय ते काय हे काय मिळून एवढा व्यवसाय आकड म्हशावर जोडलेला होय.
बरं.
काय कोणाचं घेणं नाही देणं नाही मधात. चांगल केल्यावर चांगलं आहे आणि सगळं गेलं आणि तिकडे जाऊन तर पिऊन येऊ लागलं, त्यात काय पडणार आहे समजा बघा की. हा, करायची तयारी करावं लागते, त्याच्या मागं पवटा पडू देऊ नाही लागते, त्याला काय लागायलंय बघावं लागते, सगळं चालू ठेवावं लागते. काय चारा खालय, काय ताप आले. आता उगा आणल्या मशीन बांधल्या खुट्याला निघून गेल्या आणि त्याच्यात काय हे होणार. बबन राजाराम मोरे, जोशी सांगे, लव्वा, नांदेड.
गाव, तालुका, जिल्हा नांदेड. बरं मग आता हे दूध व्यवसाय तुम्हाला कशामुळे करावं वाटलं? तुम्हाला कुठून कळालं की आपण दूध व्यवसाय करायचा?
हे आता छोटे मोठे मामा नेऊ लागले दूध, तेव्हापासून व्यवसाय करायला शिकला आपण. हे की आता आपल्याजवळ एकच म्हैस होती, आपण डेअरीला दिलं, काय वरवे होते, आता त्याच्यापासून आपलं बरं झालं समजा.
हां. बरं, आता वरवे थोडं थोडं दूध चालू होतं गावरान म्हशीचं, मग त्याच्यामुळं तुम्हाला अजून म्हशी वाढवायच्या असं वाटलं का?
हा हा हा, गावरानी म्हशी होती. हा हा, अजून म्हशी वाढवायच्या वाटलं.
बरं, आता एकूण किती म्हशी आता तुमच्याकडे?
हा, म्हशी 11 होता मामा आता.
11 म्हशी आहेत का?
हा,
बरं, आता या म्हशीची खरेदी कुठून केली तुम्ही?
एक खरेदी याच्यावर नांदेडून नांदेडून केली खरेदी.
नांदेडून केले का? बरं, कुठली म्हैस आता ही म्हैस आहे ती काय किमतीला आणल्या सांगा बरं. ही म्हैस किती किमतीला?
हे म्हैस 1,35,000ची होईल.
1,35,000ची का?
हा, ते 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 1,37,000ची होईल हे.
बरं, किती देते दूध आता? कुठली? बरं, दूध किती देते मामा आता ही म्हैस?
हा, हे म्हैस दूध देते बघा 7 लिटर.
7 लिटर दूध देते एका टाइमला.
हा, एका टायमाला.
बरं, अजून आता दुसरी कुठल्या काय किमतीला आणल्या सांगत चला बरं आम्हाला.
हा,
ही काय किमतीला आणल्या?
हे 2.5 लाखाला जोडा आणलेला होय.
2 जोडी का?
हा, हे देते 8च्या जवळजवळ देते हे.
बरं, किती देते दूध?
हे थोडी 6, 6.5, 6 देते वगारला सोडून.
बरं, समोरच्या आता ती काय किमतीच्या?
समोरच्या ते सर लाखाच्या वरल्याच होता सगळ्या, एक काही मधामध्ये नाही.
बरं, ही किती काय किमती?
हे 1,27,000ची मागते. हे फक्त 1 लाखाची होईल.
बरं.
हा, ते 1,20,000ची होईल ते मेंढा आणलेली.
बरं,
हा, ते जोडा कमीत कमी 1 लाख हे 2,20,000चा किंवा 2 लाख.
दाखवा बरं जोडा कोणता आहे?
कोणता जोडा?
हे
हां.
जोडा 2,60,000चा काहीतरी, 60,000चा पाहिजे, 2,60,000चा जोडा.
बरं, किती दूध देते आता ही?
यायचं दूध कम्प्लीट 7, 7.5, 7, 8.5, 7 टाईमला निघते.
एका टाइमला 7 लिटर.
हा, 7 लिटर.
बरं
हा,
बरं, मग आता
ते जे मेंढा आहे ते 8 लिटर दूध देते.
बरं बरं, आता म्हशी आणताना तुम्ही काय बघता की बाबा चांगली दूध देण्याची म्हैस कशी ओळखायची मग?
हा, चांगली ओळखायची आता कासाला चांगली, समजा का शिरा ते लांब हाता काय असं एक
हम्म. हम्म. सांगा बरं, आता हे कुठली जास्त देणारी दुधीचं कसं पाहिजे, थोडं या म्हशीकडे बघून सांगा.
म्हणजे असे हे शिरा जे लांब हाता हे हे शिरा लांब हाता, ते हे शिरा लंडक्या राहू नको, हा जवळ जवळ राहू नको, अशा लांब राहावं.
हां हां हां.
हा,
आणि सडामध्ये व्यवस्थित अंतर,
सडामध्ये चारी थानक असे दूर दूर राहावं, बराबर असं चिटकून राहू नको.
हां, चारी थानं व्यवस्थित राहिल्यानं काय फायदा होतो?
हा, जवळ जवळ राहू नको, असे ऐक असे दूर दूर राहावं थानक.
बरं, आता मामा, हां,
हा, ते सड दूर झाली की दूध व्यवस्थित व्यवस्थित निघते, नाही तर दूध वळत असते जवळ एकूण एकाला चिटकून जर झाले तर दूध वळते.
बरं, हम्म. बरं मग आता हे तुम्ही शेड जे तयार केल्या एकदम नंबर एक, म्हणजे कमी किमतीमध्ये शेड तयार झाला हे, तर हे करण्याचे तुम्हाला कुठून समजलं की असा शेड आपण तयार करायला पाहिजे?
हा हा, समजा पहिलं झोपडं होतं आपल्याजवळ, पहिलं हा अगोदर झोपडं होतं, झोपडं होतं, त्याच्यात मावना गेल्या, वरच्यावर व्यवसाय वाढू लागला, वाढू लागल्यावर पुन्हा आपल्या स्वतंत्र मनानंच केलं हे.
अगोदर झोपडं होतं का? बरं, हां, बरं, की आपण याला कमी किमतीत कसं करताय?
हा, कोणाचा विचार घेतला नाही ना काहीच केलं नाही, असं केल्यानं होईल काय मग.
हम्म. बरं, हम्म. बरं, तर आता हे करण्यासाठी तुम्हाला खर्च किती आला होता?
हे लाख सव्वा लाख खर्च आलाय, दावणी सगळं हे सगळं सिमेंट हे धरून.
बरं, खालचं ते सगळं सेट.
हा हा हा.
बरं, आणि लांबी किती आहे शेडची?
लांबी 55 फूट, हा 75 फूट आहे.
75 फूट.
हा, रुंदी
आणि रुंदी जवळपास 25 असेल का?
30 आणि 15, हे 30 फूट आणि ते 15 फूट, 45 फूट आहे.
हम्म. बरं बरं, पण मधलं शेडमधलं जर धरलं तर समजा जवळपास 30 फूट आहे.
हा, 30 फूट आहे.
बरं, म्हणजे 30 बाय 75 फूटचा गोठा तुम्ही 1,25,000पर्यंत तयार केले समजा.
हा, हो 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 हो.
बरं, याला तयार करून किती वर्ष झाले?
याला तयार करून 2 वर्ष झाले.
2 वर्ष झाले का?
हा, 2 वर्षे, हो, तिसरं साल लागले समजा.
बरं, आता हे तयार करताना तुम्हाला हे बांबू कुठले वापरले आहेत आणि काय किमतीला वापरले?
हे वाजेगावचे हे एक बांबू 100 रुपयाला पडला आहे.
बरं, हां,
हे बल्ली हे 150, हे 200 250 रुपयाला हे पडलेली आहे. हे हे हा, हे दांडी 100 रुपयाची, हे 200 250 200 250, जसं आपला जसं फुटावर लांबी पाहिजे तशी आहे ती.
काय हे? हां, हे दांडी आहे समजा आपली. बरं, हम्म.
हा,
बरं, किती रुपयाचे आता हे बांबू लागले तुम्हाला?
आता टोटल यायचं बघा, बांबू आपण मापल्या नाही, 100 रुपयाला पुरा बांबू 100 100 100 रुपयाला घेतलेला पाहिजे.
हम्म.
हा
बरं, ते काही लोक बांबू घेतात, म्हणजे हे जवळपास दांडी म्हणतात ते आहे, बांबू घेतात काही लोक येळूचे.
हा हा हा, हे 12 फुटाचाच हे घेतला आपण,
हां, बांबू न घेता तुम्ही हे कशामुळे घेतल्या?
बांबून घेतला नाही, एक एक बलीच घेतली.
हम्म. हे मजबूत राहते का त्याच्यापेक्षा?
हा, मजबूत राहते.
बरं.
आणि मग ते जे खाली पुरी होईना गेल्या ना, बल्ली कापून बांबू घेतले येळूचे.
हां.
येळूचे बांबू घेऊन पुन्हा कापून ते खांडे केले जसे.
इकडं येळूचे बांबू घेतल्या.
हा हा.
बरं, तुम्हाला चांगलं कुठलं वाटते? हे दांडी चांगली का त्याच्यामध्ये?
दांडी चांगली.
बरं, मजबूत असते.
दांडी चांगली, मजबूत असते.
बरं.
फक्त भिजू देऊ नये.
बरं.
हा.
आणि हे जे सिमेंटचा पोल आहे ते किती रुपयाला भेटला तुम्हाला?
हे होय 300 रुपयाचा.
बरं.
हा.
हं.
हे 300 आणि हे 8 फुटी 200.
बरं.
हा.
असे किती आता एकूण समजा आता मोठे आहेत ते?
मोठे हात ते 6 हात.
हां.
6 हात ते हे बी 6, 6 1 6, 6 2 12, 6 3 18, 6 चौक 24, 24 बाम हे आहे सगळे.
हं. बरं. तर म्हणजे अंदाजे सगळा खर्च तुम्हाला 1 लाख ते 1,25,000 पर्यंत झाला.
1,25,000 रुपये.
बरं. पण खूप कमी किमतीमध्ये तुम्ही नंबर 1 शेड तयार केला.
म्हणजे घरचे माणसं, घरचा मिस्त्री, सगळं घरचा मिस्त्री.
हं. हं. घरचे मिस्त्री का? हं. बरं.
मग आता मिस्त्रीचं त्या रोजदाराचं लावल्यावर मग लगे मोहरी जाणार आहे ते.
म्हणजे 2 लाख रुपये लागू शकतात.
2 लाख रुपये लागतात.
तुम्ही घरचेच मिस्त्री आहे का?
हम्म.
आणि काम करायला तुम्ही?
आणि स्वतःच माणसं घरचे.
बरं.
हम्म.
तरी मामा आता काही लोक काय करतात, मोठा शेड तयार करतात 4-5 लाखाचा आणि म्हशी थोडे आणतात.
हम्म. हम्म.
तर ते शेड तयार करण्यापेक्षा असा कमी किमतीत करायला पाहिजे का?
असा कमी किमतीमध्ये सोपा राहते.
हं.
आता हे 10,000 रुपयाची फारी होय, चिखलीहून आणलेली.
बरं.
हा.
चिखलीहून आणले का?
नांदेडच्या वरला कोण चिखली.
बरं.
हम्म.
हे
30 बाय 45 आहे समजा, 45 फुटापर्यंतच पुरी झाली.
हां, त्याच्या समोर दुसरी टाकली.
हा, दुसरी टाकली.
बरं, हे कधी टाकलेली आहे आता?
हे टाकली गेल्या वर्षी पेरणीला, म्हणजे दुसरं साल आहे आता हे.
बरं, किती अजून एक वर्ष टिकेल काय?
अजून एक वर्ष टिकते.
म्हणजे तुम्हाला 2 वर्षाला फक्त हे ताडपत्री बदलावं लागते.
ताडपत्री बदलावं लागेल.
ताडपत्री काय किमतीला भेटली?
हे 10,000 रुपयाची होईल.
10,000 रुपयाची ताडपत्री.
10,000 रुपयाची ताडपत्री 30 बाय 45 फूट आहे.
बरं, म्हणजे तुम्ही कमी किमतीत भेटते पण तुम्ही चांगली मजबूत आणली.
चांगली मजबूत आणली.
बरं, आता हे डायरेक्ट याच्यावर ताडपत्रीच आहे समजा, वर काय नाही.
म्हणजे ताडपत्री साहेब बनवून देतात ते.
बरं, बनवून दे, हे बनवून घेतलेले आहे का?
चांगले नंबर 1 आपण. हा हा हा.
पण याच्यानं थोडं टेम्परेचर काय कसं होते तापमान?
काहीच होईना, काय होईना, काय होईना, काहीच होईना.
हं. बरं.
म्हणजे हवा लागणार काय चौकून.
बरं, इकडली पूर्ण साईट मोकळी आहे.
हा हा.
बरं.
आणि संध्याकाळी यायला बाहेर काढायला जागा आहे, संध्याकाळी बाहेर काढतात ते पुऱ्या म्हशी.
बरं.
आम्ही थंडी, आता थंडी आहे म्हणून मधात ठेवायला, थंडी संपली की पुरी बाहेर काढता मग.
हं. हं. बरं, मग आता याच्यामध्ये तुम्ही चारा किती टाइम देता?
चारा 4 टाइम देता.
4 टाइम देता.
एक टाइम सोयाबीनची गोळी, एक टाइम कडबा, एक टाइम गजरा, आणि पुन्हा आणखीन संध्याकाळी गोळी, आणि मग पुन्हा टाळक्याचं वाटो, आणि संध्याकाळी आणखीन कडबा 8 वाजता.
हं. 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 बरं. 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 बरं, मग 4च टाइम, 2च टाइम चारा देतात काही लोक, तुम्ही कसं?
नाही नाही, आम्ही 4 टाइम देता.
बरं, त्याच्यामुळं जनावराला काय फायदे होतात अजून?
जनावर चांगलं राहते, थोडं थोडं टाकलं तर असं व्यवस्थित खाते.
बरं, आता हे काम करताना गोट्याचं तुम्ही किती वाजता काम चालू करता, किती वाजता उठता तुम्ही?
सकाळी 5 वाजता उठता.
5 वाजता उठता?
5, हो, 5च्या आधीच उठता, परी समजा 5 वाजता आम्ही शेण काढायला सुरू करता समजा.
बरं, मग तर कसं टाइम कसं असते, कसं कसं काम करता?
5 वाजता काढायचं शेण, झाडून काढायचं, झाडून काढून मग म्हशीला गुळी टाकायची, गुळी टाकून 10 वाजता पाणी पाजवायचं. 10 वाजता पाणी टाकून पाणी पाजून कडबा टाकायचा. कडबा टाकून पुन्हा काय करायचं, आणखीन 1 वाजता गजरा टाकायचा. 1 वाजता गजरा टाकला की पुन्हा आणखीन 2 वाजता गुळी टाकायची. 2 वाजता गुळी टाकून 3 3:30ला पाणी पाजवायचं.
आता पाणी पाजत असताना याच्यामध्ये भरून टाकता का तुम्ही?
नाही नाही, बकेट भरून ठेवता, बकेट टोपली.
बरं, आणि दूध किती वाजता काढता सकाळी?
हां. दूध 4:30ला काढता.
फाटी?
हा, फाटे 4:30ला, संध्या शांच्या पारी 4:30.
दोन्हीचा टाइम कम्प्लीट आहे का?
कम्प्लीट टाइम आहे.
त्याच्यामुळं काय फायदा होतात कम्प्लीट होण्यात?
म्हणजे जवाचं तवा काढलं म्हणजे बरं असते, टाइम एक तर आम्ही चुकूच देईना त्याचा. हा, शांच्या पारी त्याच टायमाला काढता आणि सकाळी त्याच टायमाला काढता.
बरं. बरं, आता मामा इकडले जे वगार राहतं, हे वगार राहतं की काय त्याच्यामध्ये रेडा वगैरे कोणते?
रेडे हाताची.
बरं, यांची कशी काळजी घेता तुम्ही, यांना काय देता खायला?
हा. यायला खली मुठमुठ ठेवता.
बरं.
कोणत्या म्हशी पिऊ देतात, कोणत्या तिकून आल्या म्हशी पिऊही देईना आता.
कुठून आणले?
ते तिकडे त्या याच्यावरून आल्या खामगाव.
म्हणजे स्वतःच्या वासराला देखील पिऊ देणार ते?
पिऊ देणार.
त्याचं काय कारण आहे?
काय कारण ते काय नाही, तिकून आल्या जनावराचं ते आहे. हा.
खामगावकडून आणले का?
खामगावकडून आल्या.
बरं, स्वतःच्या वगाराला पिऊ देत नाही ते?
पिऊ देईना आता.
बरं, मग त्याला कसं नियोजन करायचं आपण?
मग मोरी टोपलं ठेवायचं. टोपलं ठेवून आता त्याचा जीव बचविण्यासाठी काय बाटल फिटल भरून पाजवायची चारा खाजेपर्यंत. मग चारा खाल्यावर मोठं मोठं खाली ठेवायची.
बरं मामा, आता याच्यामध्ये काही लोक ते वगार आणताना तिकडून ट्रान्सपोर्ट करताना मरतात वगैरे म्हणतात, मेल्यानंतर आपण ते कसं करायचं?
वगारो शिवायची माणसं आता की. तसे आपणही शिवले होते की वगार.
बरं, त्याच्यानंतर मग म्हणजे त्यांचं वासरू होतं.
हा. वासरू त्याचा फाडून हे काढायचं आणि ते माणसं याचा शिवायचे, 1000-1200 रुपये घेतात, तसं त्याच्या हाती शिवून घ्यायचं.
त्याच्यामुळं मग पूर्ण हे होते का?
हा हा, मग ते मोहरे ठेवलं की म्हैस पाजली.
बरं,
पुन्हा उचलून अडकून ठेवायचं कुठे कुत्रे खातात म्हणून.
बरं, आता चाऱ्यामध्ये मामा काय लागवड केली आपण? तिकडला चारा सुद्धा बघू तुमचा. चाऱ्यामध्ये काय आहे तुमच्याकडे आता हे लागवड केलेलं कुठलं गवत आहे?
आता हे गजरा होय. हा.
गजरा आहे का?
हा.
बरं, एवढ्या एकूण 10 जनावर राहतं का तुमचे?
11.
लहान मोठे मिळून किती आता एकूण संख्या किती आहे आता इथली?
संख्या 8-9 वगारो आहे आणि 11 म्हैस आहे.
11 म्हशी आता का?
हा, 11 म्हशी आता, 9 वगारो आहे.
बरं. बरं, आता हे इथं गजरा तयार लावले का?
हा.
बरं, याच्यामध्ये किती गजर लागते आता तुमच्या याच्यासाठी? चारा, हिरव्या चाऱ्यामध्ये गजरा किती आहे?
हिरव्या चाऱ्यामध्ये गजरा लई आहे.
म्हणजे किती एकर लागवड केली आहे याच्यासाठी?
म्हणजे हे कमीत कमी एका एकरात जवळजवळ आहे. इथं काय आहे, खाली काय आहे, खाली ऊस काय आहे.
बरं.
हा.
1 एकर जवळपास यांच्यासाठी लागते.
हा, पुन्हा आणखीन पुरी व्हायला लागले की बाहेरला चालूच ठेवतो आम्ही.
बरं. बरं. विकत आणता का?
हा, विकत आता.
बरं, विकत काय भाव भेटते?
विकत आता वावराची वावर घेता. आता 14,000ला 2 एकर वावर घेतलेला आहे.
कशाचं?
बाटकाचं. तिकून हा, त्या आईनं पेरलेलं.
त्यानं पेरलेलं का सगळं? हां.
14,000ला 2 एकर वावर घेतला आहे, तिकून गाडी भरून आणता.
पण 14,000ला म्हणजे बऱ्यापैकी कमी रेटमध्ये भेटलं तुम्हाला.
कमी रेटमध्ये घेतलं.
बरं. पण त्या लोकांना तुम्ही सांगून ठेवता का आपल्याला चारा लागते ठेवायचं?
आपल्याला लागते म्हणून.
बरं. आता मग याच्यामध्ये हे जे जाळी तुम्ही मारल्या ते कशामुळे मारल्या इकडले?
जाळे हे काय येऊ न दुसरं दुसरं काय येऊ न म्हणून मारलेले हे जाळे.
म्हणजे जनावर वगैरे, साप वगैरे.
हा, जनावर वगैरे काय येऊ न. हा.
बरं. आणि इकडल्या जागेमध्ये तुम्ही काय नियोजन करता, कसं असते हे जागा कशा?
कोणी या जागा हे संध्याकाळच्या म्हशीसाठी आहे.
संध्याकाळी इकडे बांधता का?
हा हा.
बरं.
आता थंडी कमी झाली, आता थंडीनं दुधाला कमी होत आपण मधात ठेवावं लागले.
हां. हम्म, हम्म.
आणि पुन्हा थंडी कमी झाली की तर बाहेर काढतात सगळ्या म्हशी.
बरं.
हम्म.
बाहेर काढता.
हम्म.
बरं. आता याच्यामध्ये या मामा हे म्हशा जे आहेत ते काही गाभण राहत नाहीत म्हणतात, त्याचं काय प्रॉब्लेम तुम्हाला?
हम्म. नाही, गाभण राहतात. बघू बघू हे करावं लागते की एकदा दोनदा भरावं लागते.
हम्म.
एकदा दोनदा भरून आपलं ते फुले दाखवावं लागतात, तपास हातात की राहणार तपासावं लागते, एकदा दोनदा धुवून घ्यावं लागते, बक्कळ भानगडे आता हे.
हम्म. हम्म.
हा.
गाभण कधी कधी कशामुळे जाईनात म्हशी?
जरा कसं आहे, काहीतरी त्याच्या याच्यामध्ये जरा सर फरक पडला
हम्म. हम्म.
तर गाबाय जाईन आता.
हम्म.
आता 1,37,000ची म्हैस होती माझ्याजवळ.
बरं.
तिच्या खल्लीमध्ये काय गेलं की तिच्या खलीमध्ये गेल्यावर वरच्यावर शिरकू लागली.
हम्म. म्हणजे मोळा वगैरे काय?
हा हा, लोखंड मशीन लावलं की आवाज देऊ लागली अशी टर टर खाली पोटाला.
हम्म. हम्म.
मग आता ती इकून टाकावं लागली.
बरं.
हम्म.
मग त्याच्यासाठी आपल्याला काय काळजी घ्यावं लागेल तसं?
काय काळजी आता सगळं व्यवस्थित बघून सगळं टाकायचं.
हम्म.
हम्म.
म्हणजे काय लोखंडाची वस्तू जाऊ नये.
हा हा, खाली ठेवते वेळेस सगळं चेक करायचं पैसे करून.
हम्म. हम्म.
हा.
तर मग आता हे गाभण जात नसतील जनावर तर याला आपल्याला काय काळजी घेतलं तर गाभण जातात मग कशामुळे?
समजा त्याला काहीतरी आता ते माझावर तर येतातच, माझावर येईना गेल्यावर काय पीठ काय मीठ फीठ नकर टाकावं लागते, पाजवावं लागते जरासं.
हम्म. हम्म.
हा.
बरं. खुराकामध्ये तुम्ही काय काय देता यांना?
त्याला काहीच नाही, फक्त खली देत आम्ही, दुसरं काही बी देणार.
खाली म्हणजे सरकी पेंड. पेंडमध्ये एका म्हशीला किती द्यायचे आता?
2.5 किलो एका टायमाला.
एका टाइमला.
हा.
काही लोक ते बारली वगैरे वापरतात.
नाही नाही, बेरली वापरली तर नुसतं पातळ संडास घ्यायचं, ते काढूही वाटणार माणसाला.
हम्म.
हा.
पण दूध वाढते म्हणतात.
दूध वाढल पण ते शेणच काढणं होईना.
म्हणजे पातळ होते का? आणि जनावर काय गाभण वगैरे राहायला
जनावर कशी हागून हागून शेपुळे होऊन जातात.
बरं, वाळला चारा तुम्ही बाहेर स्टॉक केलेला आहे का इकडे?
बाहेर म्हणजे वळई होते, आता संपत आली रोडाच्या वरून.
कुठं आहे वाळला चारा? काय तुम्ही देता वाळल्या चाऱ्यामध्ये? काय आहे तुमच्याकडे?
टाळक्याचा कडबा आहे.
बरं, आता एक कडबा आहे का? बरं, वर्षाला किती लागते कडबा तुम्हाला?
वर्षाला बाटकाला धरून म्हणलं तर 7,000 7,500 कडबा लागते, 8,000.
8,000 पेंडी.
हो.
बरं, ते काय किमतीला भेटतात?
1,000 रुपये शेकडा, 800 रुपये शेकडा, 1000 रुपये शेकडा, 600 700, जशी पेंडी बघून हे करावं लागते.
हां, आणि जसं सीझन असेल तसं.
सीझन असेल तसं.
बरं.
सीझन असेल तसं करावं.
बरं, ते गव्हाची गोळी, सोयाबीनची?
गव्हाची गोळी आम्ही ठेवणार म्हशीला, म्हशी गळून जातात मग.
बरं, म्हणजे ज्वारीचा कडबा सगळ्यात चांगला.
हा, टाळक्याचा कडबा सगळ्यात चांगला.
बरं, टाळक्याचा कडबा आता तुमच्या शेतातला काही आणि बाहेरचा काही घेऊन टाकता?
हा हा हो.
बरं, तर शेण मामा तुम्हाला आता इथं कुठं स्टॉक केलेला आहे इकडं?
हे काय इथं रोड झाले.
वर्षाकाठी शेण किती निघते?
आता हे आज ऐकला तर 50,000 रुपयाचा उकंडा होते बघा.
असं का?
हा, आणि बराच आहे खोल, कमीत कमी इतकी बराच आहे.
बरं. हम्म. हम्म.
त्या बऱ्याचशा धरून आज ऐकला तर 50,000 रुपयाचा होता.
अंदाजे ट्रॉली आता किती असेल काय?
ट्रॉली लिहून आम्ही देईच ना कवा, गुत्याला गुत्त देऊन टाकून देतो, किती निघू.
हां, म्हणजे किती निघू? पण आता ते घेणारा अंदाज कसं काढायचा आता?
अंदाज आता गेल्या वर्षी ऐकला होता 52,000ला.
एका वर्षाचं का?
हा, एका वर्षाचा 52,000ला ऐकला होता.
हम्म.
मग 52,000ला ऐकल्यावर मग आता त्या अंदाजानं गेल्या वर्षी जनावर किती होती, अंदाज किती होता, असा एक अंदाजा काढून जमते समजा आता.
हम्म. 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 ते सगळं भरून नेणार, ते सगळं त्यांनीच भरून न्यायचं.
हा, त्यांना भरून येणार. हो.
बरं. बरं, आता स्वतःच्या शेतीमध्ये काय वापरता का शेण?
शेतीमध्ये नंतरचा वापरता, पहिला ऐकून टाकायचा पाडव्यापासून आणि नंतरचा आम्ही शेतात स्वतः.
बरं. हां, म्हणजे वर्षाचं शेणखत नाही का आता हे?
आता हे पेरणीपासून
बरं, म्हणजे वर्षामध्ये असे दोन निघतात का?
दोन निघतात,
म्हणजे 1 लाखाचं तुमचं शेणखत व्हायला.
1 लाखाचं शेणखत होते.
मग मग दूध व्यवसायामध्ये शेणाचं देखील चांगलं उत्पन्न आहे.
चांगलं, सगळंच चांगलं आहे.
हम्म.
केल्यावर सगळं चांगलं आहे करणाऱ्याला, आणि नाही करणाऱ्याला काय मग.
हम्म. हम्म.
हा,
मग याच्यामध्ये तुम्हाला आता दिवसाचं दूध किती आहे तुमचं दोन्ही टाइमचं?
दोन्ही टायमाचं मिळून 60-65 निघते बघा. 60-65 लिटर समजा, कवा 30-32 निघते संध्याकाळी, सकाळच्या पारी 35 निघते, 35च्या वर निघते.
हम्म. बरं.
काही पाचट्या हाता, काही तानाळ हाता, काही गाबण्या हाता, सगळे दूध देणारे नाहीत.
हम्म. म्हणजे सगळे दूध देणार आहे नाहीत? बरं, 60 ते 65 लिटर दोन्ही टाइमचं मिळून का?
दोन्ही टायमाचं मिळून 60-65 लिटर निघते.
बरं, सकाळी किती निघते, संध्याकाळी किती निघते?
सकाळी थोडं जास्त निघते, संध्याकाळी थोडं कमी निघते.
त्याचं काय कारण आहे?
म्हणजे दिवस लहान आहे, रात्र मोठी आहे सध्या.
हम्म. मग त्याच्यामुळं जनावरांचं रवंथ व्यवस्थित होऊन दूध निघते का?
हा, म्हणजे रात्र मोठी आहे.
हम्म. म्हणजे सकाळचं दूध जास्त निघते.
सकाळचं जास्त निघते आणि संध्याकाळचं थोडं कमी निघते.
बरं, बरं, कुठं नेता दूध तुम्ही?
दूध वर आता शिडकोला.
तुम्ही आता कोण नेऊन देते दूध?
ननगा मुलगा नाही त्यांनी.
मुलगा तुमचा नेऊन डायरेक्ट?
हा, डायरेक्ट वाटते वरवी असते.
म्हणजे प्रत्येकाच्या घरी नेऊन देता?
हा, प्रत्येकाच्या घरी नेऊन.
तर काय किंमत आता रेटला देता तुम्ही दूध आता?
आमचं काही 60 न 70 न काय आहे, काही 60 न काय आहे, काही 75 न आहे.
ते कशामुळं?
ते असं काही नकल निक काही झालं तर त्याला 75चे वरवी आहे.
तुम्ही डायरेक्ट बोलून समजा ओरिजिनल दूध.
ओरिजिनल दूध.
ओरिजिनल देत असेल तर 75.
हा. थोडं पाणी झालं तर ते 60चं पडते.
तुम्ही मामा आता सत्य सांगल्या इमानदारीने समजा.
हा.
दूध व्यवसाय म्हणजे दूधवाले म्हणतात काही आम्ही पाणी टाकत नाही, पण तुम्ही
नाही नाही, सत्यच बोलायचं, खोटं बोलायचं नाही. हा.
बरं, तुमचं जे ओरिजिनल तुम्ही दूध देता ते 75 लिटर, एक थेंब न टाकता पाणी.
न थेंब टाकणार.
हां, आणि इकडलं जे आहे ते?
ते 60 न काही, 65 न काही, 70 न काही. हा.
मग ते ग्राहक तसं का घेतात? ते ना का म्हणत नाही आम्ही बी 75 देता पण ओरिजिनल दूध द्या म्हणून?
ज्या म्हणल्यावर त्याला येतात मग.
पण ते का ते लोक का म्हणत नाही तसं?
ते तसं म्हणत नाही.
बरं, ते घरी होतीच लोक आहेत ना?
घरगुतीच जे त्याला बाजूला दूध जाते.
बरं बरं, 75 लिटरमध्ये तुम्ही शुद्ध दूध चांगलं देता.
हा.
बरं, तर महिन्याला आता तुम्हाला एकूण दुधाचं उत्पन्न किती येते?
त्याचं उत्पन्न बरं येते.
किती रुपयाचं बिल येते तुम्हाला आता, म्हणजे पैसे किती येतात महिन्याला?
महिन्याला 1.5 लाखाच्या वर निघते.
असं?
हा, दोन्ही टायमाचं मिळून.
1.5-1 लाख रुपये निघतात?
हो हो, 1.5 लाख.
बरं.
त्याच्यामध्ये खाली जाते.
तुम्ही काढल्या ना टोटल महिन्याचं?
हा हा हा, टोटल काढलं.
1.5 लाख रुपयाचं. बरं, मग त्याच्यामध्ये तुम्ही आता इथं काम करायला विशेष किती माणसं आता?
आता आम्ही तिघ जण हा काम करायला.
म्हणजे बाहेरचं कोणी नाही इथं?
बाहेरचं कोणीच नाही आमच्या.
घरच्या घरी तुम्ही सांभाळता?
हो.
बरं, तर आता याच्यामध्ये तुम्हाला खर्च जाऊन खल्ली, आता खल्लीचाच खर्च, दुसरं काय आजारपण वगैरे याला काय येते?
खलीचा खर्च. किंवा ताप आले किंवा इंजेक्शन करावं लागते, गोळ्या करावं लागते, काहीतरी करावं लागते डॉक्टर. ए हा, डॉक्टर बोलवावं लागते.
पण म्हशीमध्ये काय आजारपण दुसरं वगैरे असते का?
नाही नाही, दुसरं काही आजार नाही ना म्हशीमध्ये.
त्याच्यामध्ये खर्च किती जाते मग 1.5 लाखामध्ये तुम्हाला?
त्याचा खर्च पकडायला लागत आहे की काय ताप आहे, काय इंजेक्शन, गोळ्या, हमकं टमकं म्हणलं तर कवा बाटला लावायच्या, कॅल्शियम चढवायचं लागत आहे की बगर खर्चाचं कसं होईल?
हो, तरी अंदाजे तुम्हाला किती खर्च जाते?
आता त्याचा काही टोटल लावलं नाही त्या खर्चात.
एक अर्ध एक तुम्हाला पडते का?
हो, अर्ध पडते.
म्हणजे 1.5 लाखामध्ये अर्ध खर्च गेल.
अर्ध मागं पडते.
75,000 रुपये तुम्हाला.
50-60 धरून चला की ते वरले जरी गेले तर 60,000 रुपये महिना.
60 म्हणलं तर आज कुठं तेवढं 60,000 शेतीमध्ये व्हायला महिन्याला?
आपण काय त्या हिच्यावरच आकण नाही, हे काय ते काय करीतच राहतात.
पण शेतीमध्ये एवढंच उत्पन्न निघायला तयार नाही आज समजा. बरं मग आता कसं आहे, आपल्या लोक हमी भाव नाही म्हणतात शेतीला. आपलं सोयाबीन विकायला गेलं तर मार्केटला भाव नाही आज. कुठलंही पीक घ्यायला गेलं तर ते शेतकऱ्याची लूट चालू आहे. तर तुम्हाला काय वाटते, शेतकऱ्याने हे दूध व्यवसाय केलं तर उत्पन्न आहे का चांगलं?
चांगल केल्यावर चांगलं आहे. आणि सगळं गेलं आणि तिकडे जाऊन तर पिऊन येऊ लागलं, त्यात काय पडणार आहे समजा बघा की. हा.
तर नवीन करणाऱ्याला तुम्ही काय सांगाल, दूध व्यवसाय करावा का? दूध व्यवसायामध्ये काय लोकांना काय वाटते, उत्पन्न नाही, उत्पन्न आहे नाही वाटते, तर तुमचं मत काय आहे?
माझ्याजवळ एकच म्हैस होती. पूर्वीला एकच म्हैस होती, त्या एकाच म्हैसचं मी डेअरीला देत गेलो. चांगलं वाटलं तेव्हापासून मी धंदा केला की माझ्याजवळ ते म्हैस 5 लिटर 6 लिटर दूध देत गेले. हा, चांगली उत्पन्नच आहे म्हणालो की चांगली उत्पन्न आहे तेव्हाच करावं वाटले की. हा, चांगली उत्पन्न आहे म्हणूनच करावं वाटलं. एका म्हशीपासून धंदा जोडला म्हणालो की. हा. एका म्हशीच्या 2 केल्या, दोन्हीच्या 4 केल्या, घरचं काय ते काय हे काय मिळून एवढा व्यवसाय आकड म्हशावर जोडलेला होय. काय कोणाचं घेणं नाही देणं नाही, मधात काय उचलून नाही कोणाचं घेतलेलं नाही.
तर नवीन करणाऱ्याने करावं का दूध व्यवसाय?
करणाऱ्यानं करावं. हा.
बरं, पण कष्ट करायची तयारी असली पाहिजे.
कष्ट करायची तयारी करावं लागते, त्याच्या मागं पवटा पडू देऊ नाही लागते, त्याला काय लागायलंय बघावं लागते, सगळं चालू ठेवावं लागते. काय चारा खालय, काय ताप आले, आता उगा आणल्या मशीन बांधल्या खुट्याला निघून गेल्या आणि त्याच्यात काय हे होणार.